स्वातंत्र्य दिनानिमित्त पंढरपुरातील विठ्ठल मंदिरात तिरंगाची विद्युत रोषणाई करण्यात आली. सर्व भारतीयांचे श्रद्धास्थान असलेले पंढरपूरचे vitthalrukmini मंदिर हे आकर्षक तिरंगा विद्युत रोषणाईने दिपून गेले आहे. नामदेव पायरीजवळील मुख्यद्वार, विठुरायाचे रुक्मिणी मातेचे शिखर, मंदिरातील सभामंडप, त्याचबरोबर ज्ञानेश्वर दर्शन मंडप येथे विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. सुंदर अशी तिरंगा विद्युत रोषणाई भाविकांचे लक्ष वेधत आहे.